वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण विद्यार्थ्यांसाठी एक गणिताचा नेहमी व्हिडिओ घेत असतो, करत असतो, हे आलेच पाहिजे. आता भाग आपला चालू आहे 29. यामध्ये आपण अशा प्रकारचं गणित घेतलेलं आहे की बॉडमासचा जो नियम आहे की पहिल्यांदा तुम्ही कंस सोडवायचा आहे म्हणतात, पण कंसामधले कुठले कंस सोडवायचे ते या गणितामध्ये आता आपण शिकूया की कंसामधले गणित कोणता आधी कंस कोणता सोडवायचा. आता याच्यात किती कोणकोणते कंस आहे याच्यामध्ये? एक आहे गोल कंस. कोणता कंस आहे इथे? हा, गोल कंस आहे. दुसरा कंस कोणता आहे? हा, दुसरा कंस महिरपी कंस आहे. हा हा, महिरपी कंस. तिसरा कंस कोणता आहे? हा, चौकोनी कंस आहे. असे हे तीन कंस इथे. आता पहिले आपल्याला गोल कंस सोडवायचा. कोणता कोणता? गोल कंस. आता गोल कंसामध्ये काय काय दिलेलं आहे? कोणतं दिलेलं आहे? 2 2 minus 1, 2 minus 1 हे दिलेलं आहे गोल कंसात. आता 2 मायनस 1 किती येते उत्तर? 1. म्हणून आपल्याला मग हे 1 उत्तर आले ते इथे लिहायचं. आता कसं लिहायचं? आधी जसं आहे तसंच लिहून टाकायचं. 2 गुणिला चौकोनी कंस तसाच ठेवायचा, 3 अधिक महिरपी कंस आहे त्याच्यासमोर 4 तसे ठेवायचे. आता मायनस गोल कंस सोडवला तर किती येते उत्तर? 2 मधून 1 गेला, 1 राहिला. आता कंस निघाला. आता राहिला आपल्या महिरपी इकडच्या तोंडाचा महिरपी कंस राहिला असा हा. आणि त्याच्यानंतर पुन्हा चौकोनी कंस तसाच राहील आणि वजा किती आहे?
-5.
-5. आता आपला गोल कंस सुटला, तो निघाला. आता त्याच्यानंतर क्रम कोणता आहे? कोणता कंस सोडवायचा आपल्याला? महिरपी. हा, महिरपी कंसामध्ये कुठं आहे? महिरपी कंस किती आहे? 4 मायनस 1, तर किती राहते त्याचं? 3. म्हणजे ह्या महिरपी कंसातलं उत्तर आहे 3. मग याला लिहिताना तिथं असंच लिहायचं आहे पुन्हा, 2 गुणिला चौकोनी कंसात 3 अधिक महिरपी कंस निघाला, त्याचं उत्तर किती आलं? 3. मग राहिला कोणता? चौकोनी. तो निघाला आपला, हा महिरपी निघाला. आणि त्याला मग महिरपी चौकोनीच्या बाजू समोर काय आहे? -5 आहे. मग याचं उत्तर किती आहे ते लिहायचं आहे आपल्याला, हा नंतर लिहायचं. तर आता गोल कंस सुटला, महिरपी कंस सुटला. आता कोणता कंस सोडायचा आपल्याला? चौकोनी कंस. मग चौकोनी कंसामध्ये कोणता काय आहे? 3 अधिक 3 आहे. मग 3 अधिक 3ची बेरीज किती येते? हा, म्हणजे त्याचं उत्तर किती आलं? 6. आता तो चौकोनी कंस आपल्याला काढायचा आहे, म्हणून काय करायचं आपल्याला? 2 गुणिला 6 आले, कारण की चौकोनी कंस निघाला, सोडवलं, 3 अधिक 3 सोडवलं, ते निघाला, राहिलं -5. आता याचं उत्तर काढता नाही आपल्याला काढता येईल. मग आता हे झाल्यानंतर मग आता 2 गुणिला 6 मायनस 5, याच्यात काय सोडायचं आहे आधी? गुणाकार. गुणाकार कोणाचा सोडायचा आहे? 2 गुणिला 6 किती येते? 12. मग याचं उत्तर आला, त्याचा सोडवलं 12, राहिले वजा 5. आता याचा शेवटी उत्तर सोडायचं, किती आला आता? तर हा, 12 मधून 5 गेले, किती राहिले? 7. Very good. झाला. एवढा गणित जर असा असला तर याचं उत्तर किती आलं? 7, म्हणजे 7. ओके. म्हणून 2 गुणिला 3 चौकोनी कंस 3 अधिक महिरपी कंसात 4 मायनस गोल कंसात 2 मायनस 1 कंस बंद, महिरपी कंस बंद आणि चौकोन कंस बंद, त्याच्यानंतर मायनस 5, याचं उत्तर येते 7. हे या स्टेप पद्धतीनं असं सोडायचं. पहिले गोल कंस सोडवला, त्याचं उत्तर आलं 1. मग महिरपी कंस सोडवला, त्याचं आलं उत्तर 3. मग हा चौकोनी कंस सोडवला, त्याचं उत्तर आलं 6. मग गुणाकार सोडवला, त्याचं उत्तर आलं 12. मग त्याच्यातून 5 वजा केले, त्याचं उत्तर आलं 7. झाली पद्धत सुटली. समजलं एवढं? हा, धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. तर अशा प्रकारे आपण हे सोडवत असतो. चला, आजच्या विद्यार्थ्यांनी लिहिलेला सुविचार आहे, वेळेचे महत्त्व समजणे म्हणजे कार्याचे महत्त्व समजण्यासारखे आहे. कोणतेही काम करत असताना आपण वेळेला महत्त्व दिलं पाहिजे. वेळे बरोबर वेळेनुसार जो चालतो तो विद्यार्थी पुढं जातो आणि जो वेळेचं पालन नाही करत तो कुठेच पुढं जात नाही. म्हणून वेळेचं महत्त्व समजलं पाहिजे, वेळेचं पालन केलं पाहिजे. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.